Nashik road प्रभागाची तब्बल 9 महिन्यानंतर झालेली प्रभाग सभा पिण्याचा पाणी प्रश्न आणि आरोग्य प्रश्न यामुळे वादळी ठरली. नगरसेवकांनी अधिकाऱ्यांवर धारेवर धरीत प्रश्नांची सरबत्ती केली. कोरोना विषाणूची लागण झाल्यानंतर मार्च महिन्यापासून लॉकडाऊन झाल्यानंतर आज 9 महिन्यांनंतर प्रभाग समितीची बैठक प्रभाग सभापती जयश्री खरसुल यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली. 9 महिन्यानंतर Nashik रोडकरांचे प्रश्न घेऊन नगरसेवक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. नगरसेवक प्रशांत दिवे, पंडित आवारे, संभाजी मोरुसकर, डॉक्टर सीमा ताजने, मीरा हणगे यांनी पाणी पुरवठ्याच्या गंभीर प्रश्नांवर लक्ष वेधून अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी मनमानी पद्धतीनं कारभार करीत असून खराब पाणी पुरवठा करून नागरिकांच्या आरोग्याबरोबर खेळ करतायत. चेहडी पंपिंग येथील खराब पाणी नागरिकांपर्यंत पोहोचवून अनेक नागरिक आजारी झालेत. पाणी पुरवठा अधिकाऱ्यांना काम करणं शक्य नसेल त्यांनी स्वेच्छानिवृत्ती घ्यावी असा सूर सदस्यांनी लावला. प्रभाग क्रमांक 19 मध्ये ड्रेनेज लाईन ही गंभीर समस्या असून अधिकाऱ्यांना सांगूनही ते काम करण्यास टाळाटाळ करतायत. त्यामुळे परिसरात मोठ्या प्रमाणात डासांची उत्पत्ती होत असून डेंग्यूसारखा महाभयंकर आजार डोकं वर काढत आहे. यावर त्वरित उपाययोजना न झाल्यास उपोषणाचा इशारा नगरसेवक पंडित आवारे यांनी दिलाय. Nashik रोड उपनगर आणि उपनगर नाका जय भवानी रोड या रस्त्यावर पूर्णतः अंधाराचं साम्राज्य असून विद्युत विभागाचे लक्ष वेधले आणि विद्युत पुरवठा सुरळीत न झाल्यास उपोषण करू असा इशारा नगरसेवक सुनील गोडसे यांनी दिलाय. Nashik रोड येथील मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या सोमानी गार्डन या उद्यानाचे प्रवेशद्वाराजवळच्या ठिकाणचं बांधकाम करीत आहे. मात्र तो रस्ता मोठ्या वर्दळीचा असल्यानं या ठिकाणी अपघात होऊ शकतात. त्यामुळे पूर्वीच्या ठिकाणीच प्रवेशद्वार असावं अशी सूचना नगरसेवक प्रशांत दिवे यांनी व्यक्त केली आहे. या प्रसंगी नगरसेवक सूर्यकांत लवटे, मंगला आव्हाड, जगदीश पवार, कोमल मेहरोलिया, शरद मोरे, केशव पोरजे, शंकर साडे, विभागीय अधिकारी डॉक्टर दिलीप मेनकर यांसह विविध खात्याचे खातेप्रमुख अधिकारी उपस्थित होते. Vedhnews साठी senior correspondent Anil Gunjal, Nashik road.